नमस्कार मित्र हो, आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब हे गावोगावी फिरून आपला धम्मप्रचाराचा कार्यक्रम करतात. त्या अनुषंगाने नवीन व्यवस्था निर्माण करण्याचे कार्य करतात. काल मौजा kondhala देसाईगंज जिल्हा गडचिरोली येथे त्यांचं आगमन झालं. त्याप्रसंगी त्यांनी दिलेले हे काही मोलाचं भाषण मी तुमच्यासमोर प्रस्तुत करीत आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला बघून घेऊया.
माझ्या मडक्यातलं पाणी का पिलं म्हणून एवढी बेदम त्याला मारहाण केली, एवढी बेदम मारहाण केली की त्याचा मृत्यू बरोबर पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला झाला. पंधरा ऑगस्टला काय असतं? नाही. शेवटी त्या I P S ऑफिसरने काय केलं माहित आहे? स्वतःच्याच लग्नामध्ये घोड्यावर बसण्यासाठी पोलीस फोर्स मागवली आणि मुलगी जिच्या सोबत लग्न झालं ती काय पदाधिकारी होती ना, ते पदावर होते I S officer, collector, एका जिल्ह्याचा कलेक्टर तिच्या तिच्या नवऱ्याला घोड्यावर बसायची परवानगी ती कलेक्टर देऊ शकत नाही. ही I S आणि I P S officer लोकांची अवस्था. एवढंच काय, जस्टिस लोयाचं नाव आठवतंय का? हळूहळू हलका हळू आठवतंय जस्टिस लोया? हे मुंबई हायकोर्टाचे जज आणि यांच्याकडे या देशाच्या गृहमंत्र्याची त्यावेळेचे तडीपार असलेले अमित शहाची केस होती आणि या केसवर ते निकाल देणार एवढ्यात त्यांना नागपूरला बोलवण्यात जातं. नागपूरला बोलवल्या गेलं एक बेचाळीस वर्षाचा जज, त्याला रात्री अचानक हार्ट अटॅक येतो आणि त्यात त्याच्या परिवाराची कसलीही संमती न घेता त्याचं डायरेक्ट पोस्टमॉर्टम करून शव घरी पाठवलं जातं. कुणाची? जजची. म्हणून मला सांगा, आणि या यांची जातही खालच्या जातीतले नाही, S C, S T, O B C, Maratha या सगळ्यांची अवस्था हीच आहे. मग मला सांगा, काय समाज म्हणून आपण या देशात राहत असताना सुखी आहोत की दुःखी आहोत? दुःखी आहोत. म्हणजे आधी कबूल केलं पाहिजे की आम्ही दुःखी आहोत. आणि मग बुद्ध काय सांगतो की जगामध्ये दुःख आहे हे पहिलं सत्य आहे. दुसरं सत्य काय? दुःख आहे याचा अर्थ दुःखाचं काहीतरी कारण आहे. आता आम्ही जे दुःखी आहोत, आम्ही जे सामाजिकरित्या दुःखी आहोत, तर आमच्याही दुःखाला काहीतरी कारण आहे. बुद्धाने चार आर्य सत्य दिले आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच संविधानाच्या माध्यमातून चार तत्व या देशाला दिलेली आहेत. आम्ही ना बुद्ध मानायला तयार आहोत ना बाबासाहेब मानायला तयार आहोत. या देशाची जनता एकशे चाळीस कोटी का दुःखी आहे?
कारण ही दोघंही, ही एकशे चाळीस कोटी जनता या दोघांचाही विचार मानायला तयार नाही, दोघांचाही विचार मानायला तयार नाही. बुद्ध सांगतात की दुःखाच्या मागे काहीतरी कारण आहे. बाबासाहेब सांगतात या देशाच्या जनतेला जर सुखी व्हायचं असेल तर आम्हा सगळ्यांना मिळून या देशात काय प्राप्त करावं लागेल? We the people of India, आम्ही भारताचे लोक, आम्हा सगळ्यांना या देशामध्ये न्याय, समता, स्वतंत्रता आणि बंधुता प्राप्त करणं गरजेचं आहे. बुद्धाने चार आर्य सत्य दिले, बाबासाहेबांनी चार तत्वज्ञान या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला दिले की आम्हाला पहिल्या क्रमांकावर प्राप्त करायचं आहे ते म्हणजे न्याय, जस्टिस. आणि न्याय ही कोणता? सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. सरांनी सांगितलं की आज राज राजकीय दृष्ट्या आमचं प्रतिनिधित्व किंवा आमच्याकडे आज कोणी वाली राहिलेलं नाही. या देशामध्ये लोकसभेमध्ये, केवळ लोकसभेमध्ये एकशे एकतीस खासदार हे केवळ अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी तिथे पाठवण्यात आलेले आहेत. एकशे एकतीस आकडा पाचशे सत्तेचाळीस पैकी एकशे एकतीस आकडा हा आजपर्यंत ना जैनांकडे आहे, ना ख्रिश्चनांकडे आहे, ना मुसलमानांकडे आहे, ना सिखांकडे आहे, ना पारशांकडे आहे, ना सिंधीकडे आहे, कुणाकडेही नाही. एवढी मोठी ताकद राजकीय दृष्ट्या आज आमच्याकडे आहे. तरी पण आज आमच्यावर ही बोलायची वेळ येते आहे की आमचं राजकीय नेतृत्व आज आमच्याकडे नाही. एवढंच काय, हे तर फक्त खासदारांची संख्या झाली. सगळ्या देशातले राज्य जर एकत्रित केले, महाराष्ट्र, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड, हे सगळे राज्य जर एकत्रित केले, एकूण दीड हजार आमदार आज आमच्याकडे, दीड हजार आमदार. आणि यापूर्वीचा एक राष्ट्रपती पदावर उपभोगलेला व्यक्ती आमच्याकडे होता. आताही आताही जे पद आहे तेही अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या लोकांच्याच हातात आहे. एवढी मोठी राजकीय ताकद असतानाही आमचं प्रतिनिधित्व कुठंतरी दिसतंय का तुम्हाला राजकीय दृष्ट्या? विशेष या देशाचा राष्ट्रपती ज्यावेळेस आमच्या पैकी निवडला गेला, रामनाथ कोविंद, त्याच्याच कार्यकाळामध्ये त्याच्याच कार्यकाळामध्ये S C S T atrocity act मध्ये बदलाव झाला. रिझर्वेशन इन प्रमोशनचं बिल हटवण्यात आलं. प्रायव्हेटायझेशन म्हणजे या देशाचे जितकेही सरकारी संस्थानं आहेत, जी जी नावं सरांनी घेतली, M S E B, Indian Railways, Post, L I C, N H A I, National Highway Authority of India, Water Port Trust, Public Trust, जितकेही या सगळ्या संस्थांना विकायचा निर्णय रामानंद कोविदच्याच कार्यकाळातला आहे. द्रौपदीने नाही घेतला, रामानंदने आधीच घेऊन त्याच्याच माध्यमातून घेऊन मोकळा केला. जितकेही सरकारी संस्था आहेत ज्याच्यामध्ये आज तुमचे तेरा टक्के लोक काम करतायत, अनुसूचित जातीच्या रिझर्वेशनच्या माध्यमातून I S झाली, I P S झाली, कलेक्टर झाली, इंजिनियर झाली, ही सगळी जी पदा पदावर बसलेली लोक आहेत ही सगळी विकायचा निर्णय कुणी घेतला? रामानंद कोविदच्या कार्यकाळामध्ये. शेवटी राष्ट्रपतीची सही होते ना, ती राष्ट्रपतीची सही करणारा माणूस आमच्याच विरोधातला, आमच्याच विरोधात कायदे बनवत असताना आमच्याच माणसाच्या हाताने सही केली. आता मणिपूर जळतंय, बऱ्याच लोकांना माहित नसेल मणिपूरमध्ये काय चाललंय. आदिवासी लोकांना तिथे मारलं जात आहे, त्यांच्या जमिनी हिसकावल्या जात आहेत. या तुमच्या गडचिरोलीमध्ये आदिवासींच्या जमिनी हिसकावल्या जात आहेत. राष्ट्रपती कोण आहे? कोण आहे? मुर्मू तर आहे, तिचं नाव झालं आहे. कोण?
आदिवासी.
आदिवासी. आदिवासीला राष्ट्रपती बनवायचं आणि त्यांच्याच लोकांना संपवायचं. अनुसूचित जातीच्या माणसाला राष्ट्रपती बनवायचं आणि त्यांच्याच लोकांना संपवायचं. ही ब्राह्मणी नीती या देशामध्ये सुरू आहे. राष्ट्रपतीला कोण हँडल करतंय? आर एस एसचं हेडक्वार्टर.